तर हे पहा, वातावरणाच्या बदलामुळे काहींच्या डोक्यामध्ये खूप जास्त अशा प्रकारे कोंडा डॅन्ड्रफ हा होतोच आणि केसही खूप जास्त गळतात. तर सर्वांनाच स्मूथ शायनी सिल्क असे केस आवडतात. तर त्यासाठी आज आपण आपल्या चॅनलवर रेमेडी घेऊन आलेलो आहोत. तर ही रेमेडी मी स्वतः यूज केलेली आहे आणि याचा रिझल्ट खूप छान असा आहे. माझेही केस खूप जास्त गळत होते आणि ही रेमेडी वापरल्यामुळे डॅन्ड्रफवरती मला स्वतःला खूप छान असा रिझल्ट मिळालेला आहे. मी ठरवलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबतही आपण ही रेमेडी शेअर करावी. तर त्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेला आहे, त्यानंतर पॅराशूट ऑइल घेतलेला आहे. तुम्ही जे कोणतं रेग्युलर ऑइल वापरत असाल ते ऑइल इथे घेऊ शकता. मी अगदी दोन चमचे एवढं ऑइल घेतलेलं आहे. त्यानंतर व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल घेतलेल्या आहेत. तर इथे तुमचे केस किती लांब किंवा किती आखूड आहेत त्यावर हे प्रमाण थोडंफार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी अशा प्रकारे एक कांदा घेतलेला आहे. कांदा घेताना अगदी लालच घ्यायचा आहे, थोडासा असा पांढरा वगैरे कांदा घ्यायचा नाही, त्यामध्ये रस खूप जास्त असा. तर हे पहा, मी कांदा अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे. आपण हा मधला भाग चाकूच्या सहाय्याने काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण इथे कांदा कट करून घेऊया. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे कांदा कट करून घेतलेला आहे. तो आपण इथे मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. तर आपल्याला मिक्सरमध्ये फक्त कांदा टाकून घ्यायचा आहे आणि अगदी छान अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. आपल्याला फक्त इथे रस काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे कपड्यामध्ये टाकल्यानंतर हाताच्या सहाय्याने आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, थोडासा असं प्रेस केलं की पूर्ण रस निघून येतो. तर हे पहा, आपल्या इथे दही आणि कांद्याचा रस हा समप्रमाणात घेतलेला आहे. मी याआधीही रेमेडी केलेली असल्यामुळे मला अंदाज आलेला आहे की एका कांद्याला एवढा रस निघतो, त्यामुळे मी तेवढंच इथे दही घेतलं. तर मी हे साहित्य मिक्स करण्यासाठी थोडासा मोठा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये सुरुवातीला दही ॲड करून घेतलेला आहे, त्यानंतर कांद्याचा रस आणि त्यानंतर आपण इथे तेलही टाकून घेऊया. त्यानंतर इथे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलही आपण टाकून घेतलेल्या आहेत. हे पहा, तर अशा प्रकारे छान असं हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. तर आपण हे तेल वगैरे वरती राहायला नको, त्यासाठी सर्व मिश्रण अगदी छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिश्रण आपल्याला जेव्हा बन डोक्याला लावायचं आहे तेव्हाच बनवून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवातीला आठ दिवसातून दोन वेळा हे मिश्रण डोक्याला लावून घ्यायचं आहे. तर आपण ही रेमेडी पूर्ण डोक्याला म्हणजे स्काल्पला लावायची आहे आणि केसांनाही लावायची आहे. म्हणजे थोडेफार असे फाटे फुटलेले असतील तर तेही जातात आणि कोंडाही पूर्णपणे जातो. तर आपल्याला ही रेमेडी डोक्याला अगदी एक ते दीड तास एवढी लावून ठेवायची आहे. म्हणजे छान असा पूर्ण स्काल्पचा कोंडा भिजला जातो आणि आपण जेव्हा डोकं धुतो त्यावेळेस पूर्ण कोंडा हा निघून जातो. तर सुरुवातीला दोन आठवड्यातून दोन वेळा आपल्याला हे पूर्ण डोक्याला लावायचे आहे आणि ज्या दिवशी लावली आहे त्या दिवशी आपल्याला शॅम्पू करायचा नाही आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला शॅम्पू करायचा आहे. म्हणजे या रेमेडीचा छान असा रिझल्ट मिळतो. तुमच्या डोक्यातील कोंड्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं की मग तुम्ही आठ आठ दिवसाला किंवा सहा सहा दिवसाला ही रेमेडी यूज केली तरीही चालेल. आणि तुम्ही अगदी चार ते पाच वेळा अशा प्रकारे डोक्याला पूर्ण अशा प्रकारे रेमेडी लावली तर तुमच्या डोक्यातील पूर्णपणे कोंडा हा निघून जाईल. आणि कोंडा पूर्णपणे निघून गेला तरीही तुम्ही हा पंधरा दिवसातून किंवा एक महिन्यातून अशा प्रकारे प्रयोग करायचा आहे. तर तुम्ही ही रेमेडी यूज केल्यानंतर तुम्हाला यूजफुल वाटली की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.